मित्रांनो, तुम्ही बघू शकता दहिसर मोरीचा बॉबी आणि आज मोरगावच्या मूर्ती मैदानामध्ये चांगला गुलाल.
बॉबी. हो, आदात आहे, आदात आहे.
आदात कोंड आहे का? आणि कसं काय नियोजन आणलं आज घडून?
आज नियोजन म्हणजे चार पाच दिवसा अगोदर आम्ही इथं म्हणजे पाठवला होता घाटावर बोलून, तर त्याहीच नियोजन केलं होतं. अगोदर एक शर्यत त्याची पडली, तो बैल बरोबर पडला ना, म्हणजे जरा म्हातारा होता, तर लगेच आपला भिवंडीवाल्यांचा एक बैल होता त्याच्याशी सुंदर नावाचा, त्याच्याशी आम्ही पायरा केला आणि इथं लगेच गुलाल घेतला. दुसऱ्यांदा म्हणजे पुन्हा दाखवला याला. असं आहे.
आणि गाडी कुठल्या नावाने पळते?
गाडी निधी धनाजी पाटील दहिसर या नावाने गाडी बोलते आपली.
या नावाने गाडी. आणि बैल आता इकडे कोणाकडे ठेवायला आहे?
बैल इथं आता कुर्ब कुर्बावाडी म्हणून आहे, आमचे निलेश भाऊजी म्हणून आहेत, त्यांच्या ओळखीवरती आम्ही इथे ठेवलेलं आहे. असं आहे. अक्षय कदम एक आहेत आपले मित्र, तर त्यांचे दोन तीन बैल इथे आहेत, त्यांच्यासोबत हा राहणार आहे इथे.
आणि किती गाड्या मुंबईला, किती गाड्या झाल्या यावर्षी?
मुंबईला याचं बारा तेरा गुलाल झालं, म्हणजे बारीक बारीक बोलून. याच्यासोबत आणखी एक वासरू आहे अं, टिटू नावाचा, असं आहे. तो मी कर्जतला ठेवलं माझ्या मित्राकडं, तो यो बरं जरा मोठा आहे म्हणून याला घाटावरती पाठवलेला आहे. तो लहान आहे याच्यापेक्षा, त्याच्यावर चार पाच गुलाल झाले, त्याचे बारा तेरा झाले.
आणि मला वाटतं खिल्लार जातीमध्ये आहे.
हो, खिल्लार जातीमध्ये. आणि विषय आहे काय, मी बेल्याच्या बाजारातून आणलेला होता. असं आहे.
कितीला आणलेला?
हा बेल्याच्या बाजारातून चाळीसला घेतला होता मी. असं आहे.
मग शिकवलं कसं?
शिकवलं विकवलं काय नाही, डायरेक्ट झुपलेला आम्ही याला. म्हणजे शिकवलं म्हणजे आमच्या एक भाऊजी म्हणून आहे, त्यांचा एक बैल तेव्हा पण पहिल्यांदा शरद होता, तेव्हा माझ्या दुसरा बैल होता यावेळेला. तर मग डायरेक्ट असं रागाच्या भरात आलो आणि पिसारे अड्डा यायला एक रेषेल दिली बारकीशी, असं आहे, शंभर दीडशे पावलावर. तेव्हा समजलं का पललमुळे एक डायरेक्ट याला लावलेला आम्ही शर्तीला, असं आहे.
म्हणजे बारा तेरा, म्हणजे तेरा चौदा गुलाला झाली आतापर्यंत.
ना बारा तेरा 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 गुलाल, हा हा पकडून चौदा गुलाल झाला याच्या इथला, असं आहे.
आणि काही गाड्या पडल्या पण का?
काही चार चार गाड्या पडलेत असं.
बरोबर आहे, कारण कुठेतरी त्याच्यामुळं पण आपल्याला काहीतरी शिकायला मिळतंय.
हां, त्या त्याच्या मला पण शिकायला वाटलं. हो हो हो, बरोबर.
अं, मग आज गाडीवर ड्रायव्हर
आज गाडीवरती ड्रायव्हर डाय कोण? नाही नाही नाही, ते ते त्यांच्याच ओळखीवरती होतं, त्याचं नाव मला माहिती नाही आहे. असं आहे. Hrithik driver, sorry.
Hrithik driver,
हां हां हां,
ऋतिक ड्रायव्हर उसाटणीकर होता का?
अच्छा, हां, उसाटणीकर.
बरोबर आहे,
मी नाही त्याला ओळखत, म्हणजे पोरावं लागतं असं आहे.
बरोबर आहे. आणि कधी आल्यात तुम्ही मुं- मुंबईवरून?
आम्ही काल आलो होतो, जेजुरीला वस्तीला होतो, तर सकाळी पहाटे मग आम्ही इथं अकरा वाजता मैदानात आलो होतो, असं आहे.
आणि मला वाटतं पाठी चढावाची पाठी होती, मग कसं?
हा, पाठी पाठी एकदम कडक होती, पाठीच्याबद्दल काहीच दोष नाही. पाठी पळण्यासाठी बैलांना म्हणजे एकदम मऊ होती, पत्री असो नसो बैलांना काय म्हणजे त्याच्यामध्ये तकलीफ नव्हती. पळण्यासाठी बैलांना एकदम म्हणजे कुशल मंगल होतं, असं आहे.
आणि जसं नियोजन तुम्ही करता, आता भरपूर सारी पुढची मैदानं पण येतील, मग बैल आता हा मुंबईलाच राहणार, इथंच राहणार का मुंबईला येणार?
नाही नाही, हा आता कमीत कमी म्हणजे जोपर्यंत आपल्याकडे मुंबईला अड्डे चालू होत नाही, आता पावसामुळे आपल्याकडे कुठं होत नाही, तोपर्यंत आपल्या म्हणजे साधारणतः दिवाळीच्या दोन दिवस अगोदर आम्ही आपल्या घरी लक्ष्मी बोलून घेऊन जाऊ, असं आहे.
अ, चालेल, धन्यवाद. आणि खरोखर चांगली माहिती दिली आणि असंच गुलाला ठेवा, त्याची काळजी घ्या आणि चांगला वासरू तुमच्या दावणीला नक्कीच नाव करेल पुढे जाऊन.
हो, thank you, धन्यवाद भाऊ.